काय चालू आहे सोनल?
कैरीची चटणी.
कैरीची चटणी आंब्याची ना?
हम्म हम्म.
खाल्लंच नाही ना कुणी कालपासून हे रामफळ. किती छान आहे बघ, मी खाते ह्याला आता. हे बघा टीव्हीला आहे ना सारखं माणसं नसतातच आमच्या इथे टीव्हीला. आणि कोण कोण बघतंय बघा हे कार्टून. हे बघा किती छोटे छोटे बाळ बघतात ते कार्टून. हे तर सगळ्यात छोटं बाळ आहे, कार्टून बघतात हे. माझी पण गाडी धुवू लाग की. हा बघा किती हौस आहे ह्याला गाडी धुवायची. धुवू लागतो का? आणू का गाडी? गाडी आणू का? धुतो का? एक एक गाडीला तीन तीन.
कशाला येतेस मग?
हे बघा हे हे ना आमच्या ताईंच्या आठवणीतलं झाड आहे, त्यांनीच लावलेलं झाड आहे. त्या होत्या त्यावेळेस पाणी वगैरे घालत होत्या, आत्ताच एक्सपायर झाल्यात. मलाच म्हणजे येते मी इथं रोज येते, जसे त्या गेल्यात ना तशा रोज झाडांना पण पाणी घालताना बघितलाय तुम्ही व्हिडिओ. खूप लिंब आले, त्यांची आठवण आहे ही सगळी. मस्त असं दुसऱ्याच्या ह्याच्यात आहे ते गाळ म्हणजे पलीकडच्या ह्याच्यामध्ये आहे ते झाड, पण आम्हाला सावली देते. आमची गाडी लावतो इथं सावलीच्या खाली. दुसरीकडं आहे ते झाड, म्हणजे आमच्या सोसायटीच्या बाहेर आहे हे बदामाचं झाड, पण ते इकडं सावली देते. कमाल आहे. आणि इथं मस्त असं सोनचाफ्याचं झाड आहे, खूप फुलं आलेत, पण हाताला एक बी एक पण येत नाही हाताला. जंगल जंगल आणि फक्त जंगल. पावसाळ्यात एक नंबर वाटतं इथं, पण आता काय नुसतं ओसाड ओसाड झालंय सगळं आता. इथं एक आहे सोनचाफ्याचं झाड, पण ह्याला थोडीशी कमी फुलं आलेत का काय माहिती, आणि ह्याला जास्त आले फुलं. आणि ही बघा काय करते, मस्त गाडी धुतीये. मी काय नको येऊ, मला चेंज करायचंय ना कपडे, मला मला मावशीकडे जायचंय. मी कुठे जाऊ?
ते नको येऊ.
मी कुठे जाऊ मग सांग? कट्टी.